महात्मा बसवेश्वर महाराज अनुभव मंडप मंजुरी मिळाल्याबाबत बेळंकीकर महाराज लिंगायत बांधवांनी घेतली समीत कदम यांची भेट मांडे आभार लिंगायत समाजाने सांगली जिल्ह्यात अनुभव मंडप बांधून देण्याची मागणी केली होती त्यासाठी जुडासवराज्य पक्षाचे नेते समीतदा कदम यांनी माजी मंत्री विनय कोरे यांच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून अडीच कोटी रुपये महात्मा बसवेश्वर महाराज अनुभव मंडप कुपवाडमधील तुळजाई नगर येथे मंजूर करण्यात आला यासाठी सांगली जिल्ह्यातील लिंगायत समाज बांधवानी बेणंकीकर महाराज यांच्यासह असंख्य बांधवानी जनसुराज्याचे नेते दादा दा कदम यांच्या निवासस्थानी भेट घेऊन मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच जनसुराज्य पक्षाचे सर्वे सर्वा। तुका सर्वे सर्वा आमदार विनय कोरे यांचे आभार मानले तर यासाठी महादेव कुर्णे आणि पंकज मेत्रे यांनी पाठपुरावा केला गोष्ट आहे की बरेच वर्ष प्रलंबित असणारा राजेंद्रजी नगरसिंह कुंभारसाहेब महादेवांना कुर्णे डॉक्टर पंकज मेहत्रे त्याचबरोबर समाजातील सर्वच प्रमुख मंडळींकडनं एक चांगल्या पद्धतीचा अनुभव मंडप हा सांगली जिल्ह्यात त्या ठिकाणी व्हावा असं त्या ठिकाणी मागणी केली गेली होती त्याचबरोबर ज्यावेळेला आमच्या पक्षाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर विनयजी कोरे सावकर साहेब आणि ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे तरुण भारतातील जो आपला एक अतिभव्य असा लिंगायत समाजाचा एक मोठा कार्यक्रम झाला त्या ठिकाणी ते आम्ही आश्वस्त केलं तर की हा निधी आणून हा कुंभारसाहेबांनी सगळ्यांनी जी, जी जागा मिळवण्याचा कष्ट त्या ठिकाणी महापालिकेकडनं केलं के त्या पार्श्वभूमीवर आपण एक चांगला अनुभव मंडप एक समाजाच्या बांधवांना बसण्याचे ठिकाण त्याचबरोबर अशी संत महात्मे मंडळी जी येतात त्यांचा आशीर्वाद त्यांचं आशीर्वचन आणि त्यांचे चार चांगले शब्द ऐकण्यासाठी आपण सगळेजण कायम वाढ बघत असतो तर त्यासाठी ते एक चांगली जागा पाय होती त्याचबरोबर हे संत महात्मे या मंडळींचं जे कायम एक पावित्र्य राखण्याचं काम त्या ठिकाणी ह्या ठिकाणी होईल आणि एक चांगलं वाचनालय महात्मा बसवेश्वर ज्यांच्या खऱ्या अर्थानं ज्यांनी सगळ्यात पहिल्यांदा ह्या जगामध्ये जे आपण कॉन्स्टिट्यूशन म्हणतो संविधान तो त्यांच्या ह्याच्यामध्ये चालू झालं एक त्यामुळे ह्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी त्या ठिकाणी संसदेच्या आवारामध्ये महाभा महात्मा बसवेश्वरांचा अतिभव्य असा पुतळा त्या ठिकाणी उभा केला त्याचबरोबर आता पुढचं जे लक्ष आमच्या सगळ्यांच्या मंडळींच्या डोक्यात असेल की एक अतिशय चांगला अतिभव्य असा महात्मा बसवेश्वरांचा एक पुतळा त्या ठिकाणी सांगली या जिल्ह्यात व्हावा आणि आपल्या सगळ्या समाजबांधवांना एकत्रितपणे राहून एक चांगलं कार्य आणि चांगली ऊर्जा त्यांच्या या पुतळ्याच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मिळेल असं निश्चित मला वाटतंय एकादशीच्या शुभमुहूर्तावर लिंगायत बांधवांना एक शुभ वार्ता आपल्या सुमित दादांच्या तर्फे सर्वांना मिळत आहे पण अशा या शुभप्रसंगी वीरशिवलिंगायत समाजातर्फे दादांचं आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत दादांना देखील या कार्यक्रमामध्ये फार असं सहकार्य करून समाजाला एक व्यवस्थित एक स्थान त्यांनी मिळवून दिलेलं आहे आणि असे कार्य त्यांच्या हस्ते होत जावं असंच भगवंत चिंती आम्ही प्रार्थना करतो आणि पुणेशी एकदा दादांचं सर्वांच्या तर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करून आम्ही या ठिकाणी थांबतो